श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर पहा, देव काय म्हणतो. माझ्या लाडक्या बाळा, हे जाणून घे की उद्या तुझ्यासोबत काहीतरी धक्कादायक घडणार आहे, जे तुझी सर्व दुःखे दूर करेल आणि पुढील 3 तासात अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. या क्षणी दुर्लक्ष करून चालणार नाही. कोण म्हणाला तुझ्या इच्छा पूर्ण होणार नाहीत? भगवंत या क्षणी तुझ्या खोलीत तुझ्यासमोर आला आहे. आता तुझी इच्छा पूर्ण झाल्याशिवाय देव शांत बसणार नाही. जेव्हा जेव्हा तुमचे हृदय भरते आणि तुमच्या डोळ्यातून अश्रू वाहतात तेव्हा नेहमी 3 गोष्टी लक्षात ठेवा. देव तुमच्याबरोबर आहे, देव तुमच्यावर प्रेम करतो आणि देव तुझी काळजी घेतो. माझ्या मुला, मोठ्या अपेक्षांनी माझ्याकडे ये, कारण मी तुझा देव आहे. आरोग्य, संपत्ती, प्रेम आणि मन शांती. तुम्ही प्रार्थना केलेल्या सर्व गोष्टी तुम्हाला मिळणार आहेत. हा सुंदर क्षण गमावू नकोस, नाहीतर आयुष्यभर पस्तावशील. तुमच्या कुटुंबासाठी कधीही न संपणारा आनंद आणि शांतता घेऊन तुमच्याकडे प्रचंड पैसा आकर्षित होईल. देवावर विश्वास असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी माझी आई टाईप करा. पुढील 3 मिनिटे कान उघडे ठेवून ऐक. मी वचन देतो की जोपर्यंत तुम्हाला पूर्ण आशीर्वाद मिळत नाही तोपर्यंत सर्वच विश्रांती घेणार नाही. मी तुमच्या सर्व अडचणी आणि अडचणी तुमच्या जीवनातून काढून टाकण्याची आज्ञा देतो. मी जीवनाची भाकर आहे. जर तुम्ही माझ्याकडे आलात तर तुम्हाला कधीही भूक लागणार नाही आणि जर तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला तर तुम्हाला कधीही तहान लागणार नाही. शेवटपर्यंत ऐकून तर बघ. याच फोनवरून आनंदाच्या बातमीचा कॉल येईल. 101 तुझा आवाज भाग्योदय होईल. येत्या 12 तासात तू आनंदी व्हायला तयार राहा, कारण तुझी सर्वात मोठी इच्छा भगवंत पूर्ण करायला आला आहे. येत्या 12 सेकंदमध्ये तुला आनंदाच्या बातमीचा फोन येईल.
आज मी तुम्हाला जे सांगत आहे त्यावर विश्वास ठेवा. हे शब्द तुम्हाला आशा देतील तेव्हा योग्य वेळ असेल तेव्हा चमत्कार घडू शकतात, यावर विश्वास ठेवा. ज्याप्रमाणे परमात्माने जगावर प्रकाश आणला त्याप्रमाणे तो तुमच्या जीवनातही प्रकाश आणू शकतो, तुम्हाला मार्ग दाखवू शकतो आणि कोणत्याही अंधारातून मुक्त होऊ शकतो. तुम्हाला याची गरज असल्यास देवा माझा अंधार नष्ट कर टाईप करा आणि हा व्हिडिओ लाईक करा. तुम्ही स्वतःचा विचार करा की तुम्हाला सांगत असलेले मेसेज पाहण्याचीही इच्छा नसताना मी तुमच्यासोबत कसा असू शकतो. कदाचित आज तुम्ही या मेसेजकडे दुर्लक्ष करणार नाही. देव आज तुम्हाला म्हणत आहे, मी विश्वासाचा निर्माता आहे आणि मी तुम्हाला एक चांगली व्यक्ती होण्यासाठी निर्माण केले आहे. तुम्ही पृथ्वीवर राहाल आणि तुमच्या जीवनावर परिणाम करणारे निर्णय घेणाऱ्या अनेक संधी तुम्हाला मिळतील. तुम्ही निवडलेले मार्ग तुमचे जीवन बदलेल. पुढील 5 मिनिटे लक्षपूर्वक एक, कारण याचा तुझ्या जीवनावर खूप मोठा चमत्कार परिणाम होऊ शकतो. तुम्ही एक चांगली व्यक्ती व्हावी अशी माझी इच्छा आहे, कारण ते मला आनंदित करते. परंतु त्याहूनही बरेच काही आहे. असे बरेच लोक आहेत जे चांगले लोक नाहीत. त्यांना इतरांनी किंवा स्वतःची काळजी नाही. ते त्यांच्या कृतीने इतर लोकांना दुखावतात आणि ते त्यांच्या विचार आणि भावनांनी स्वतःला इतरांना दुखवतात. खूप उशीर होईपर्यंत आपण किती वाईट आहोत हे त्यांच्या लक्षातच येत नाही. तुम्ही एक चांगली व्यक्ती व्हावी अशी माझी इच्छा आहे, जेणेकरून मी सर्व स्वर्गातून मदतीसाठी हाक मारतो तेव्हा तुम्ही त्यापैकी असाल जे माझा आवाज ऐकतील आणि मी जे विचारतो ते करून प्रतिसाद द्याल. श्री स्वामी समर्थ भक्तांनो, आई अशी कमेंट करून देवाला प्रतिसाद द्या आणि हा पवित्र संदेश 11 मिनिटे ऐकत राहा. प्रेमळ स्वामी भक्तांनो, तुम्ही सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे.
Mama. Mama.
सर्व मार्ग बंद झाल्यावर कुणीतरी सांगितलं, नाशिकला स्वामी मठात जा, पण तिथेही जायला एक रुपया नव्हता. स्वामी कसे आपल्या भक्ताला झिरोचा हिरो करून चमत्कार करतात हे सांगता येत नाही. त्यामुळे स्वामीवरचा विश्वास कधीही डगमगू देऊ नका. आपली स्वामी आई आहे म्हणूनच आपण आहात हे लक्षात राहू द्या. स्वामी महाराज सतत आपल्यावर लक्ष ठेवून असतात.
आपल्या कोणताही प्रश्न स्वामींना विचारायला अजिबात घाबरू नका. फक्त स्वामी महाराजावर आपला अढळ विश्वास असला पाहिजे. विश्वासामध्ये जराही डगमग नाही झाली पाहिजे. स्वामी महाराज सतत सांगत असतात, अरे अरे रडतोस कशाला, तुला माझे दर्शन घ्यायचे आहे ना, तू फक्त माझे नामस्मरण कर, भिवू नकोस, मी सतत तुझ्या पाठीशी आहे. जेव्हा लोक काही बोलतात त्याचे परिणाम तुमच्यावर होत असेल तर होत असेल तर सतत स्वामी महाराजांच्या नामजपाला विसर पडू देऊ नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पुण्याचा दादाचा अंगावर ज्यांना असं वाटतं की आम्हाला अजून स्वामीचा अनुभव का येत नाही, इतका वेळ का लागत आहे, अशांनी फक्त स्वामींवर अढळ विश्वास ठेवा. स्वामी कुठे ना कुठे आपल्याला त्यांच्या विश्वासाची प्रचिती देतच असतात, परंतु ते आपल्याला आपल्या लक्षात येत नाही, आपल्याला पटकन समजत नाही. फक्त स्वामींवरती डोळे झाकून विश्वास ठेवा आणि आपला व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन बटन प्रेस करा. श्री स्वामी समर्थ.